राम राम मंडळी. पंकजाताईंनी भाजपच्या विचारधारेच्या अलग एक लाईन मारलेली दिसते मित्रांनो. कालच्याच एका इंग्रजी वृत्तपत्राला त्यांनी मुलाखत दिली आणि योगी आदित्यनाथ किंवा अमित शाह साहेब किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी काही लाईन उभी केलेली आहे महाराष्ट्राच्या निवडणुकी, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, बटेंगे तो कटेंगे, एक रहेगा तो सेफ रहेगे, ह्या ज्या काही वेगवेगळ्या भाजपच्या प्रचारसभेतल्या टॅगलाईन्स सध्या गाजत आहेत. इवन भारताच्या पूर्ण म्हणजे उत्तर ते दक्षिण, पश्चिम ते पूर्व या सगळ्या भागामध्ये बटेंगे तो कटेंगे ही जी काही टॅगलाईन आहे योगी आदित्यनाथ यांनी दिलेली, त्याच्यावर प्रचंड मोठा उहापोह सध्या प्रसारमाध्यमामध्ये चाललेला आहे आणि त्याची धास्ती विरोधी पक्षांनी घेतलेली आहे. कारण त्यांचं सगळं विरोधी पक्षांचं सगळं राजकारण मुस्लिम कॉन्सुलेटेड, मुस्लिम एकीकरण ह्या याच्यावर अवलंबून आहे, आपल्याला माहिती आहे मित्रांनो. मुस्लिम एकट्ठा होऊन भाजपाच्या विरुद्ध मतदान करतो, त्याला एक तोड म्हणून भाजपाच्या धुरींनी किंवा योगी आदित्यनाथांनी हे जे काही बटेंगे तो कटेंगे लाईन उभी केली होती, ती खरी म्हणजे बांगलादेशमध्ये जे काही हिंदूंचं शिरकाण झालं किंवा हिंदू समाजावर अत्याचार झाले, त्यांची खरं म्हणजे त्यांची सत्ता बदलली तर मुस्लिमांनी हिंदूंना टार्गेट करण्याचं किंवा हिंदूंच्या मंदिरांवर आक्रमण करण्याचं काही कारण नव्हतं. सत्ता बदल झाली ठीक आहे, तुमची तिथं हे झाली, पण हिंदू त्यामध्ये काहीच नव्हतं ना, तरी हिंदूंचं मोठ्या प्रमाणात अत्याचार करण्यात आले हिंदूंवर, त्यांची हत्या करण्यात आली, स्त्रियांना, मुलींना अश्लाघ्य प्रकारे वागणूक करण्यात आली, अत्याचार करण्यात आले, बलात्कार करण्यात आले, केस धरून वाढण्यात आले, बालकांना हलाल करून मारण्यात आले, असे अनेक प्रकार बांगलादेशमध्ये घडले. त्याची प्रतिक्रिया पश्चिम बंगालमध्ये पण उमटली. या संदर्भात मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी ते वक्तव्य केले होते, बटेंगे तो कटेंगे. हिंदू जर जाती जातीत विभागला, जाती जातीत त्यांच्या दुर्वा निर्माण झाला तर हिंदूंचं काही खरं नाही. कारण मुस्लिम संघटना एकत्र होतात, त्यांनी दिल्लीकडे कूच करण्याची एक आक्रमण किंवा जाहीर आव्हान त्यांच्या समाजाला केलेलं आहे. बटेंगे तो कटेंगे ही जी काही टॅगलाईन त्याच्या संदर्भात मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी दिलेली होती आणि त्याचा प्रभाव हरियाणाच्या विधानसभेमध्ये सुद्धा पडलेला आपल्याला दिसून येतो. की जी पूर्ण प्रसारमाध्यमे म्हणा किंवा वेगवेगळे सर्वे म्हणा, तिथं भाजपाचा पराभव दाखवत होता, त्या याच्यातून ह्या टॅगलाईनने भाजपाला एक विजय मिळाला हे आपण बघितलं असेल मित्रांनो. त्यापासून हरियाणाच्या विजयापासून ही जी टॅगलाईन आहे भाजपाची, बटेंगे तो कटेंगे, ही मोठ्या प्रमाणात भाजपाची एक विचार प्रचार याचं सगळं एक गीत म्हणून उभं पुढं करण्यात आलेलं आहे मित्रांनो. आणि यावरच आपल्या पंकजाताई मुंडे यांनी आक्षेप घेतलेला आपण दिसून येतो मित्रांनो. ह्याच संदर्भात मी आपल्याशी चर्चा करू इच्छितो मित्रांनो. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, 2 दिवसापूर्वी पंकजाताईंची एका इंग्लिश वर्तमानपत्रामध्ये मुलाखत आली आणि त्यांनी ह्या भागात, आमच्या भागात किंवा महाराष्ट्रामध्ये बटेंगे तो कटेंगेचं काही काम नाही, त्याचं काही फायदा भाजपाला होणार नाही असं एक वक्तव्य केलं आणि आपली भाजपाच्या विरुद्ध एक लाईन त्यांनी उभी करण्याचा प्रयत्न केला. यावर अनेक आता विरोधी पक्षांना तर हवंच आहे, त्यातले सुप्रियाताईंनी ते वक्तव्य उचलून धरलं की भाजपचेच लोक याला विरोध करतायत बा. आता भाजपाला जे काही एक त्यांचं सवंगडी आहे अजितदादांनी, यांनी सुद्धा या टॅगलाईनला विरोध केलेला आहे. त्यांनी तर त्यांच्या उमेदवारांच्या प्रचार यंत्रणा प्रचार सभेमध्ये योगी आदित्यनाथ, पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्या सभा सुद्धा घेतलेल्या नाही. तर त्यामुळे त्यांची एक लाईन वेगळी आहे, त्यांचं समजू शकतो, त्यांचा पक्ष वेगळा आहे, विचारसरणी वेगळी आहे, त्यांची पक्षाची थीम वेगळी आहे, त्यांचा विरोध असणं साहजिकच आहे. पण पंकजाताई तर भाजपाच्या मुशीतल्या आहेत ना, त्यांचे पिताश्री भाजपाचे एक मोठे कार्यकर्ते होते, मोठे नेते होते, अनेक प्रकारच्या संघटनेमध्ये त्यांचा सहभाग होता, भाजप वाढवण्यात त्यांचा सहभाग होता. परंतु ह्या प्रभावामधून पंकजाताई अजून बाहेर पडायला तयार नाही, कारण त्यांचा विरोध भाजपाला नसून नरेंद्र मोदी साहेबांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना आहे. 19चा जो पराभव त्यांच्या जिवारी लागला त्याच्यातून ते अजून बाहेर पडलेले नाही. तरी भाजपाने सर्व काही दिलेले आहे. आता 24ची लोकसभेची तिकीट सुद्धा त्यांना बीडमधून देण्यात आलेलं होतं, ते सुद्धा तिथं सुद्धा त्यांचा पराभव झालेला आहे. एकंदरीत पंकजाताईंची जी काही तिथलची त्यांच्या मतदारसंघामधली जी काही आपण काय म्हणू त्याला प्रभाव आहे तो थोडा थोडा वसरत चाललेला आहे असं वाटतंय. कारण दोन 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 पराभव त्यांना लागलेला आहे आणि त्याचा पराभवाचा खापड ते स्वतःच्या कर्तृत्वावर घेत नाही, तर ते भाजपच्या मोठ्या लोकांनी माझा पराभव घडवून आणला. 19ला पण तेच म्हणत होते आणि आता त्यांची वेगळी लाईन आहे. आणि जे काही त्यांची चुलत बंधू आहेत धनंजय मुंडे, हे घड्याळ चिन्हावर लढतात आणि परळीमधून त्यांचा वडिलांचा मतदारसंघ आहे आणि ह्या मतदारसंघामध्ये सध्या भाजपचं कमळ चिन्ह नाही, यामुळे त्यांना दुःख वाटतंय. परंतु भाजपचं कमळ आणि घड्याळ हे एकत्रित निवडणूक लढवतात हे काही त्यांना कळलं नाही, काही ही वेगळी गोष्ट आहे मित्रांनो. परंतु त्यांची जी काही एक लाईन त्यांनी उभी केली की बटेंगे तो कटेंग्यांना विरोध करायचा, त्याचा विरोध करता करता ते भाजपचे मोठे नेते अमित शाह साहेब, पंतप्रधान नरेंद्र मोदी, योगी आदित्यनाथ, त्यांचे जे काही वेगवेगळे सगळे मोठे नेते आहेत ते ह्या लाईनला धरून प्रचार करतात आणि त्याच्या विरुद्ध पंकजाताई सध्या बोलताना आपल्याला दिसून आलेले आहे. आणि त्याचा त्यांचं म्हणणं वक्तव्य उचलून धरणं हे साहजिकच. विरोधी पक्षांनी ते लगेच टीका करायला सुरुवात केली की त्यांच्या पक्षामध्ये एक वाक्यता नाही, तेच लोक बटेंगे तो कटेंग्यांना थारा देत नाही भाजपतले, म्हणून हा सगळा गोंधळ निर्माण झालेला दिसतो. तसं पंकजाताईंचं अस्तित्व काय राहिलं हा एक संशोधनाचा विषय. जरी त्यांना भाजपाने MLC दिली, म्हणजे लोकसभेमध्ये पराभूत झाल्यानंतर त्यांना विधान परिषदेमध्ये घेऊन आमदार करण्यात आला. आता त्यांची सत्ता आली तर ते मंत्री पण कदाचित होऊ शकतात. धनंजय मुंडे निवडून आले तर दोघांमधून कोणाला मंत्री करायचा हा एक मोठा प्रश्न भाजपच्या नेतृत्वाला पडणार आहे. त्यामुळं ते एक माझा विरोध भाजपच्या नेतृत्वाला आहे हे सांगण्याचा प्रयत्न ते करतायत काय अशी शंका येते. आणि बटेंगे तो कटेंगे ही जी काही टॅगलाईन आहे महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या तळागाळापर्यंत पोहोचलेली आहे. हिंदू समाज जर एक झाला नाही तर त्यांनी विभक्त म्हणजे कटण्यासाठी किंवा याच्यासाठी तयार राहायला हवं, ही जी काही टॅगलाईन म्हणजे हे काय सगळं वातावरण आहे सध्या. कारण हिंदूंच्या विरुद्ध सगळा महाविकास आघाडी म्हणा किंवा जे काही पुरोगामी लोक म्हणतात म्हणजे विचारवंत किंवा काँग्रेस झालं, राष्ट्रवादी काँग्रेस झालं, उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना आहे, कारण हे हिंदुत्वाच्या विरुद्धच प्रचार करताना आपल्याला दिसून येतात. कारण मुस्लिम संघटनांनी जे काही वेगवेगळ्या मौलांनी 17 मागण्यांची लिस्ट दिलेली होती, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या लोकांवर झालेले आंदोलनाचे गुन्हे माग, हिंसक जे काही दंगली झाल्या त्याच्यातले गुन्हे माग घ्यायला सांगितल्या. अनेक प्रकारच्या मागण्या आहेत त्या त्यांच्या 17, त्या नाना पटोले साहेबांनी मान्य केलेल्या आहे. म्हणजे महाविकास आघाडीतील लोकांनी त्या मागण्या मान्य केलेल्या आहे. ह्या जर मागण्या मान्य केल्या म्हणजे हिंदूंनी जर मागण्या काही केल्या त्या जर मान्य केल्या असं काही त्यांनी दिसत नाही मित्रांनो. महाविकास आघाडीने कोणत्याही हिंदूंची मागणी मान्य केलेली नाही. आता हिंदूंनी या संदर्भात एकजूट व्हायला पाहिजे आणि त्या संदर्भात हे नारा होता बटेंगे तो कटेंगे, आणि त्याचा प्रभाव सर्वसामान्य जनतेवर इतका मोठा झालेला आहे आणि त्या प्रभावाला विरोध पंकजाताई करतात. त्यामुळं त्यांची एक परस्पर विरोधी भावना किंवा विरोधी विचार आपल्याला दिसून येतो. आता खरंच ह्या नाऱ्याला विरोध आहे की भाजपाचे जे काही महाराष्ट्रातले नेतृत्व आहे त्यांना विरोध आहे हे समजायला मार्ग नाही मित्रांनो. परंतु पंकजाताई भाजपात किती दिवस राहतील किंवा आता इथून पुढं ते काय करतील सांगता येत नाही मित्रांनो. कारण पंकजाताईंनी पक्षाच्या मोठ्या नेतृत्वाच्या विरुद्ध बोललेलं आहे. कारण भाजपची ही थीम सध्या मोठ्या प्रमाणात प्रसारित होते, बटेंगे तो कटेंगे, एक रहेगा तो सेफ रहेंगे, आणि यालाच पंकजाताईंनी विरोध केलेला आहे. म्हणजे इथं त्यांची थारा नाही म्हणतात, परंतु ही जी काय टॅगलाईन आहे ती भाजपातल्या तळागाळातले लोक समाजामध्ये घेऊन जात आहेत आणि त्यालाच पंकजाताई विरोध करतात. हा एक विरोधाभास सध्या दिसतोय आणि त्याचं भांडवल विरोधी पक्ष करणार हे साहजिकच आहे मित्रांनो. म्हणून पंकजाताईंच्या मनात सध्या काय आहे, ते सध्या चलबिचल आहात का, त्यांना अजून काही हवं आहे का हे पण कळत नाही मित्रांनो. की देवेंद्र फडणवीसला विरोध आहे की भाजपच्या महाराष्ट्रातल्या जे काही नेते आहेत सध्याचे सर्वोच्च नेते महाराष्ट्रातले त्याला विरोध आहे, ते पण कळायला मार्ग नाही. म्हणजे एकंदरीत त्यांची जी सध्याची वाटचाल आहे ती भाजपच्या विरुद्ध विचारसरणीने चालते आणि थोड्याच दिवसात ते कदाचित भाजप सोडून गेले तर हे सुद्धा नवल वाटणार नाही. म्हणून सध्या पंकजाताईंनी भाजपच्या विरुद्ध एक लाईन खेचण्याचा प्रयत्न चालवला आहे का असं वाटतं मित्रांनो. बघा काय वाटतं, खरंच महाराष्ट्रामध्ये बटेंगे तो कटेंगे नारा चालेल का नाही हा पण विचार करण्याचा प्रश्न आहे. असं मित्रांनो, विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.